प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागरला अचानक समोर बघून आदित्य घाबरतो, मात्र त्यानंतर तो रागातच तेथून निघून जातो. तर सावनी हसतच सागरला विचारत असते की काय झालं, आज तू इथे कसा आला, तुला काही मदत हवी आहे का? आणि त्यावर सागर रागातच तिच्याकडे बघतो. तर सावनी त्याला सांगत असते की हर्षवर्धनने माझ्यासाठी आत्ताच काही लेटेस्ट दागिने बनवले आहेत. जर तुझ्या घरातील दागिने चोरीला गेले असतील तर मी तुला माझे दागिने देऊन मदत करू शकते, पण जर तुझी लेटेस्ट बायको पळून गेली असेल तर तिच्या जागी मी नाही घरी येऊ शकत, सॉरी. आणि त्यावर सागर म्हणतो की जरी तू हात जोडून माझ्या घरासमोर उभी राहिली ना तरीसुद्धा मी तुला घरात घेणार नाही, कारण माझ्या बायकोची जागा मुक्ताने कधीच घेतली आहे. आणि ते ऐकून सावनी खूप चिडते, ती रागातच सागरकडे बघत असते. तर सागर तिला सांगतो की मुक्ताची जागा या जन्मात काय तर पुढच्या सात जन्मांमध्ये सुद्धा तू घेऊ शकत नाही. त्यावर सावनी हसतच त्याला विचारते, पण तू मुक्ताला फक्त सईची आई म्हणून घरी घेऊन आला होतास ना, मग ती तुझी बायको कशी झाली? आणि त्यावर सागर म्हणतो की मी तिला सईची आई म्हणूनच घेऊन आलो होतो, पण ती फक्त कुटुंब नावाच्या पवित्र मंदिराची पहिली पायरी होती. पण आज मुक्ताने जे काही केलं आहे ना त्यामुळे या मंदिरावर कळस चढला आहे. कारण मुक्ता नेहमी स्वतःआधी दुसऱ्यांचा विचार करते, ती तिच्या कुटुंबाचा, तिच्या कुटुंबातील माणसांच्या आनंदाचा विचार करते, तुझ्यासारखी स्वार्थीपणाने वागत नाही. आणि मग तो सावनीचे आभार मानत म्हणतो की बरं झालं तू माझ्या आयुष्यातून निघून गेली, कारण जर तू निघून गेली नसती तर मुक्तासारखी बायको माझ्या आयुष्यात आलीच नसती. आणि सागर मुक्ताचं एवढं कौतुक करत आहे हे बघून सावनी अजूनच चिडते. ती म्हणते की तुझी मुक्ता एवढी ग्रेट आहे तर मग तुझ्या लाडक्या आईने तिला घराबाहेर का काढलं? तिचा हा प्रश्न ऐकून सागरला धक्काच बसतो. तर सावनी हसतच म्हणत असते की तुला काय वाटलं, मला तुझ्या घरातील बातम्या कळत नाही का? पण लक्षात ठेव, माझी तुझ्यावर आणि तुझ्या घरावर नजर आहे. आणि त्यावर सागर म्हणतो की स्वतःच्याच मुलीचा वापर करून माझ्या घरातल्या बातम्या काढणारी मूर्खबाई आहेस तू. आणि हाच फरक आहे तुझ्यामध्ये आणि मुक्तामध्ये, कारण मुक्ता सगळ्यात आधी सईचा विचार करते, तू मात्र फक्त आपल्या मुलांचा तुझ्या स्वार्थासाठी वापर करून घेतेस. मुक्ताने आज आधीलासुद्धा काय चूक काय बरोबर ते सांगितलं, आणि जर तिच्या मनात असतं ना तर ती आजच्या या पार्टीमधून मला आणि सईलासुद्धा घेऊन जाऊ शकली असती, पण तिने तसं केलं नाही, कारण तिला माहिती आहे माझ्यासाठी आदित्य महत्त्वाचा आहे आणि म्हणून तिने मला इथेच थांबायला सांगितलं. आणि मग त्यानंतर तो तेथून जाण्यासाठी निघतो, पण त्यावेळी हर्षवर्धन, सावनी आणि आदित्य यांची फोटो फ्रेम त्याच्याकडून चुकून खाली पडते आणि फुटते. त्यामुळे सावनी रागातच त्याच्याकडे बघत असते. सागर ती फ्रेम उचलायला जातो, पण सावनी त्याला थांबवते.
ती फ्रेम स्वतः उचलते आणि सागरला म्हणते की हे असं वागून तू दाखवून दिलं आहे की तुझ्या मनात आमच्याबद्दल काय आहे ते. पण काही हरकत नाही, जरी ही फ्रेम तुटली असली ना तरी आम्ही कुटुंब म्हणून कायम एकत्रच असणार आहोत. पण तुझं काय? तुझ्या आणि मुक्ताच्या नात्याला नवरा बायको हे फक्त एक लेबल आहे, पण तुमच्या दोघांमध्ये प्रेम नाही आणि ते कधी निर्माणसुद्धा होणार नाही. आणि तू नेहमी म्हणतोस ना की हर्षवर्धनने तुझ्याशी लग्न केलं नाही, तर नाही केलं त्याने माझ्याशी लग्न, पण आमच्या नात्यामध्ये प्रेम आहे. मात्र तुझ्या आणि मुक्ताच्या नात्यामध्ये ते सुद्धा नाही. तुम्ही फक्त घरच्यांसमोर नखरे करू शकता, सईच्या शाळेमध्ये तिचे पॅरेंट्स म्हणून जाऊ शकता, मात्र तुम्ही नवरा बायको म्हणून कधीच एकत्र येऊ शकत नाही. तुमची फॅमिली कधीच कंप्लीट होणार नाही. तू बिझनेसमॅन ऑफ the year असशील, मात्र तू फॅमिली मॅन कधीच बनू शकत नाही. बाप म्हणून तर तू उत्तम आहेसच, मात्र एक नवरा म्हणून तू त्यावेळीसुद्धा काहीच नव्हता आणि आत्ता तर झिरो आहे. आणि त्यावर सागर म्हणतो की याआधीसुद्धा तुझ्या त्या सहा फुटाच्या बॉयफ्रेंडने माझ्या मनात सईविषयी विष कालवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला तू साथही दिली होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि आत्तासुद्धा तसंच होणार आहे. आणि मग तो तेथून निघून जातो. तर दुसरीकडे मुक्ता पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते, मात्र तिचं लक्ष सतत दरवाजाकडेच असतं. ती सागरची वाट बघत मनाशी म्हणत असते की आज सागरने मला किती वेळा विचारलं की काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मी तुम्हाला मदत करतो, मात्र मी त्यांना काही सांगितलं नाही. कदाचित त्यांना या गोष्टीचा राग आला असेल आणि साहजिकच आहे ना, कोणालाही राग येणार. आणि त्याचवेळी सागरही घरात येतो. मुक्ता आणि तो एकमेकांकडेच बघत असतात. सागर मनाशी म्हणत असतो की कोणी एवढं निस्वार्थी कसं असू शकतं. मुक्ताने एवढे आरोप ऐकून घेतले, पण स्वातीताईला दिलेली शपथ काही मोडली नाही. आई तर तिची माफी मागणार नाही किंवा तिचे आभारही मानणार नाही, मलाच तिची माफी मागायला हवी. आणि मग त्यानंतर तो मुक्ताकडे जातो आणि ते दोघेजण एकाच वेळी एकमेकांना सॉरी म्हणतात. त्यानंतर सागर तिच्याकडे पाणी मागतो. मुक्ता पाणी आणून देते, मात्र पाणी पिल्यावर ग्लास ठेवत असताना चुकून तो ग्लास खाली पडणार. इतक्यात मुक्ता आणि सागर एकत्रच तो ग्लास सावरतात आणि मग त्यानंतर सागर पुन्हा एकदा मुक्ताची माफी मागत म्हणतो की मला माफ करा, मी तुमच्यावर विश्वास ठेवायला खूप उशीर केला. आणि त्यावर मुक्ता म्हणते की उशीर झाला खरा, पण तुम्ही अगदी वेळेवर आलात. तर सागर तिला सांगत असतो की खरं तर मला तुमच्यावर विश्वास ठेवायचा होता, पण याआधी मी ज्या ज्या लोकांवर विश्वास ठेवला आहे त्यांनी प्रत्येक वेळी मला धोकाच दिला आहे. त्यामुळे आता कोणत्याही वाटेवर चालताना भीती वाटते, कोणावरही सहजासहजी विश्वास ठेवता येत नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते की हो, मी समजू शकते. आणि मग ती सागरला म्हणते की आम्ही बायका इंडिपेंडंट असतो, कर्तृत्ववान असतो, मात्र कधीतरी असं वाटतं की आपण एखाद्यावर विसंबून राहावं.
आणि ज्यावेळी मला स्वातीताई आणि जिजूंबद्दल समजलं तेव्हा सगळ्यात आधी असं वाटलं की तुमच्याकडे यावं आणि तुम्हाला सगळं काही सांगावं, पण त्यावेळी त्या दोघांच्या डोळ्यांमध्ये असणारा मला स्वाभिमान दिसला आणि असं वाटलं की जर तुम्हाला हा प्रॉब्लेम सांगितला तर तुम्ही तो चुटकीसरशी सॉल्व कराल, मात्र ते त्यांना आवडेल की नाही, आणि मग त्यामुळे मी तुमच्यापासून हे सगळं काही लपवलं. आणि त्यावर सागर म्हणतो की जर मला सांगितलं असतं तर मी खरंच तो प्रॉब्लेम सॉल्व केला असता. तर मुक्ता म्हणते फक्त तुम्ही नाही तर आपण दोघांनी. आणि मग ते दोघे एकाच वेळी म्हणतात की एकत्र. आणि मग ते दोघेही एकमेकांकडे बघून हसतात. त्यानंतर मुक्ता म्हणते की नात्यामध्ये जरी प्रेम नसलं ना तरी काही हरकत नाही, पण विश्वास असायला हवा. आणि त्यावर सागर म्हणतो अगदी खरं आहे. तर मग मुक्ता त्याच्याकडून वचन घेते की यापुढे तुम्ही कधीच आपल्या नात्यातील विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत ना. आणि त्यावर सागर म्हणतो की मी प्रॉमिस करतो यापुढे मी कधीच आपल्या नात्यातील विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, नेहमी तुमच्यावर विश्वास ठेवेल. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. मग सागर तेथून जाण्यासाठी निघतो, मात्र मुक्ता त्याचा हात पकडून ठेवते. ती सागरकडे एकटक बघत मनाशी म्हणत असते की सागर, मला माहिती आहे पूर्वीच्या काही घटनांमुळे तुमच्या मनावर खूप खोलवर जखमा झाल्या आहेत, पण मी काही दिवसांमध्येच त्या सगळ्या जखमा भरून आणण्याचा प्रयत्न करेल. सईला एक हॅपी फॅमिली हवी आहे ना, मग आपण दोघे मिळून तिला तशीच हॅपी फॅमिली देण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये प्रेम असेल, मैत्री असेल आणि विश्वास असेल. आणि मग त्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपण अजूनही सागरचा हात पकडलेला आहे, त्यामुळे ती पटकन त्याचा हात सोडण्याचा प्रयत्न करते, मात्र सागर तिचा हात सोडत नाही आणि मग त्यानंतर हसतच तो मुक्ताच्या हातात पाण्याची बॉटल ठेवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता सईला ब्रश करायला सांगते आणि ती रूममध्ये जाते, मात्र सई ब्रश न करता बॉलसोबत खेळत असते. त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते. तिने सईसाठी लाडू आणलेला असतो, मात्र ब्रश न केल्यामुळे सई म्हणते की आजी मी नंतर खाईल, मात्र इंद्रा गैरसमज करून घेते. ती म्हणते की तुला काय तुझ्या त्या मुक्ताईने सांगितलंय का आजीच्या हातचं खाऊ नको म्हणून? तू जेव्हा लहान होती ना तेव्हा मी तुला सांभाळले, तुझी मुक्ताई नव्हती तुला सांभाळायला. आणि मग ती सईवरच ओरडायला सुरुवात करते. त्यामुळे सई म्हणते की आजी तू नेहमीच मुक्ताईला वाईट का बोलत असते, रात्रीसुद्धा तू तिला घराबाहेर काढत होती, मला ते अजिबात आवडलं नाही, तू खूप वाईट आहे. आणि ते ऐकून इंद्रा तर रागातच तिच्याकडे बघू लागते. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. तिने देखील सईचं बोलणं ऐकलेलं असतं. ती सईवर ओरडते आणि त्यांचा आवाज ऐकून बापू देखील त्या ठिकाणी येतात. तर इंद्रा स्वतःच कांगावा करायला सुरुवात करते. ती बापूंना म्हणत असते, बघितलं ना तुमच्या या लाडक्या सुनबाईने माझ्या नातीच्या मनात काय काय भरवलं आहे ते.
काल हिने स्वातीला थोडी मदत काही केली तर सगळ्यांनी हिला डोक्यावरच घेतलं आहे. सगळे हिचे फॅन झालेत. फक्त हिच्यामुळे काल सागर पहिल्यांदा माझ्यावर ओरडला आणि इंद्राचं ते बोलणं ऐकून मुक्ता आणि बापूंना काय बोलावं तेच सुचत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो आणि त्यावेळी सई पळतच त्याच्याकडे जात असते. मात्र तिच्या वाटेत बॉल येतो आणि त्यामुळे ती खाली पडणार इतक्यात मुक्ता आणि सागर एकत्रच तिला सावरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.